आमचे नेते माजी आमदार आदरणीय दिलीपरावजी मानेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त Solapur शहरामध्ये भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये प्रथम आम्ही उद्या चित्रकला स्पर्धेचं आयोजन केले. सांगायला आनंद वाटतो, 64 शाळांमध्ये जवळपास 50,000 विद्यार्थ्यांनी या चित्रकला स्पर्धेसाठी नोंदणी केलेली आहे. प्रत्येक केंद्रांवर आपण त्या त्या ठिकाणी बक्षीस समारंभ म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला तिथं बक्षीस मिळतील अशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. यानंतर भजन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. भजन स्पर्धेमध्ये 11,000, 7,000 अशा प्रकारे मोठ्या रकमेची बक्षिसं देखील दिलेली आहेत. ती गोविंदश्री मंगल कार्यालयामध्ये 27 आणि 28 जुलै रोजी या भजन स्पर्धा पार पडणार आहेत. तसेच आपण सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर मालकांचा नागरी सत्काराचं आयोजन देखील 3 तारखेला जामगुंडी मंगल कार्यालयामध्ये केलेलं आहे. या सर्व उपक्रमांना सर्व dilip mane प्रेमींनी या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवावी अशी इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.